hi friends, मी Sushama Sagane आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ शनिवारचा आहे, पण काल रविवार होता आणि आज सोमवार आहे. तर कालच हा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळाला असता, पण काय झालं ना, काल होत्या गर गौरायांचं आगमन होणार होतं. म्हणजे सगळीकडे आता गौराया बसतात, म्हणजे महालक्ष्म्या बसतात. तर इथे आमच्या बिल्डिंगमध्ये सुद्धा दोन ठिकाणी महालक्ष्म्या बसतात, माझ्या मैत्रिणीकडे आणि आमच्या घरमालकीनताईकडे. तर तिकडे आम्हाला जावं लागलं होतं. त्याच्यामुळे काय झालं, व्हिडिओ एडिट करायला आणि व्हॉइस ओव्हर करायला वेळच मिळाला नाही. त्याच्यामुळे हा व्हिडिओ काल तुम्हाला बघायला मिळाला नाही, त्याऐवजी मग आता आज तुम्हाला बघायला मिळणार आहे. माझं morningroutine मी तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर करते आणि बरंच काही. चला असं <clears throat> सकाळची आवरावर करत आहे. सकाळचा टिफिन वगैरे बनवून झाला होता. शिवांश स्कूलमध्ये गेला होता, मिस्टरसुद्धा ऑफिसमध्ये गेले होते. तर आता ते दोघे गेल्यानंतरच घराची आवरावर वगैरे करायला सोपं पडते, नाही तर ते दोघं असते तर काहीच म्हणजे काहीच आवरता येत नाही. आज जरा बाहेर ऊन पण पडलेलं होतं, तर एक गादी जी आहे ती गॅलरीमध्ये म्हणजे सुकायला टाकून दिली होती. म्हणजे थोडीशी ऊन लागली की तेवढीच ती फुलते स कापसाची असल्यामुळे. तर मग तिलासुद्धा तिथे सुकायला टाकून दिली. आणि मग जे इथे हॉल मी आवरून घेत आहे, गादीवर बेडशीट टाकते, कारण तर मुलांमुळे ना ही बेड गादी जी आहे ती खराब होत होती. काही खायचं काही खाल्लं की त्यावरती हात पुसून टाकायचा असं त्यांचं होत होतं. त्याच्यामुळे गादीचं कवरनं सारखं सारखं खराब व्हायचं आणि नेहमी नेहमी ते काढून धुऊ शकत नाही. त्याच्यामुळे मग आता इथे बेडशीट वगैरे टाकून ठेवते. ही बेडशीट मी डीमार्टमधून घेतली होती आणि फक्त दीडशे रुपयाला घेतली होती. इतकी मस्त आहे ना. तर अशा बेडशीटा मला आणायच्या आहे. ऑनलाईन वगैरे मी घेत नाही, कारण तर कधी कधी चांगलं येत नाही. त्याच्यामुळे मग हे असं डीमार्टमध्ये पण स्वस्त आणि चांगलं मिळते कधी कधी सामान, तर मग तिथूनच आणते. तर मी दीडशे रुपयाची फक्त ही डीमार्टमधून बेडशीट घेतली होती आणि खरंच खूप सुंदर आहे. कलर पण चांगला आहे आणि क्वालिटी पण चांगली आहे. तुम्ही जर कधी डीमार्टमध्ये गेले असाल, दीडशे रुपयेवाल्या कॉटनच्या आणि अशा पॉलिस्टरमध्ये सुद्धा बेडशीट आहे. तर कॉटनपेक्षा मी अशी पॉलिस्टरची एक आणली आणि कपडासुद्धा व्यवस्थित आहे, एकदम पातळ नाही आहे, खूप चांगला असा मजबूत कपडा वाटतो या बेडशीटचा. असो, त्यानंतर घरात आवरावर करायला घेतली, झाडू मारून घेत आहे. सोबत मुलं खेळणे इकडे तिकडे अस्तव्यस्त फेकतात, सामान अस्तव्यस्त करून ठेवतात, तर मग ते सगळं इथे मी आवरून घेत आहे. एकदा झाडू मारला होता, पण परत न काय होते, हवेमुळे कुठली ना कुठली धूळ किंवा काही ना काही मागे उडून जातं, मग ते परत झाडावं लागतं. तर आणि ते केल्याशिवाय अजिबातच क्लिनिंग झाल्यासारखी वाटत नाही. तरी ते बघू शकता तुम्ही बाहेरचं वातावरण. सकाळी मस्त ऊन पडली होती आणि थोड्या वेळामध्येच बघा ढगं आले, सूर्य झाकून गेला, म्हणजे ऊन येत होती घरामध्ये, ते सुद्धा कमी झाली होती. असो, इथे बघा ट्रायपॉड मी ठेवला ठेवलेला होता व्हिडिओ शूट करायला, तर अद्विक त्याच्यासोबत खेळत होता. ट्रायपॉडला मोबाईल लावून ठेवते ना, तो सुद्धा पाडून टाकतो. म्हणजे भीती वाटते की मुलं चुकून ते ट्रायपॉड पाडणार आणि माझा मोबाईलही कामातून जाणार, म्हणून मग ना मला थोडंसं खूप काळजी घेऊन हे ट्रायपॉड वगैरे लावून मग मला व्हिडिओ शूट करा करावं लागते.
असं हॉलमधलं सगळं आवरून घेतलं होतं आणि त्यानंतर मग किचनमध्ये आले. किचनमध्ये हे सगळं राडा पडलेला होता, भांडी वगैरे अस्तव्यस्त गॅसओट्यावरतीच पडलेली होती आणि गॅसओटा गॅस वगैरे सगळं क्लीन करायचं बाकी होतं, भांडीसुद्धा घासायची बाकी होती. तर म्हटलं चला आता हॉल आवरून झालेला आहे, तर मग आता किचन वगैरे आवरावं आणि किचन वगैरे आवरलं की मग बाकीचे कामं पुन्हा करायला सोपे पडतात. भांडी वगैरे घासली आणि त्यानंतर मग इथे पिठाचा डब्बा घासायचा होता, कारण ते पीठ संपलेलं होतं. तर मग आता पिठाचा डब्बा घासून घेते. आणि अद्विकचं असं असतं की मी जिथे जिथे काम करते ना ते त्याला तिथे काम नसलं तरीही त्याला बघायचं असतं की काय करते मम्मी. आणि त्याला खूप आवडतं, म्हणजे असं माझ्या शेजारी उभं राहायला, माझ्या शेजारी मी काही कामं करत असले तर मला प्रश्न विचारायला, हे काय मम्मी, हे काय आहे, ते तू काय करत आहे, असं तो प्रश्न विचारतो. आणि अडीचच वर्षाचा होणार बरं का आता या सप्टेंबर महिन्यामध्ये, पण इतका बोलतो ना की जसं काही पाच वर्षाचा मुलगा खूप खूप बोलतो. कधीतरी ऐकवेन मी त्यांचं बोलणं तुम्हाला. असो, भांडी वगैरे घासून झाली, गॅस ओटा गॅस तर मी आधीच घासून घेतला होता, चांगला पुसून कोरडा करून ठेवला होता. पण काय झालं ना, आता भांडी घासल्यानंतर मी भांडी जी आहे ती जाळीमध्ये ठेवायच्या आधी गॅस ओट्यावरती ठेवत असते, त्याचं पाणी नितळायला. तर परत पाणी जे आहे भांड्यांचं ते गॅस ओट्यावरती झालं. म्हणजे जुनं नवं काम सारखं, म्हणजे आधी केलं नसतं ना हे मी म्हणजे पुसून घेण्याचं काम, तर मला आता परत पुसावं लागलं नसतं हे पाणी वगैरे ना, डब्बल काम होऊन जातात कधी कधी, असं असं लक्ष राहत नाही कामांच्या गडबडीमध्ये कधी कधी. असो, तर इथे मी गॅस ओटा गॅस चांगला क्लीन तर करून घेतलाच होता. फक्त आता ही भांडी जी आहे ती घासलेली ती जाळीमध्ये ठेवायची होती आणि आता पुन्हा गॅस ओटा पुन्हा पुसायचा होता. <laughs> असो, तर सगळी भांडी जी आहे ते जाळीमध्ये ठेवली आणि जो टिफिनचा डब्बा सॉरी जो पिठाचा डब्बा होता तोसुद्धा मी जाळीमध्ये ठेवला. आणि त्यानंतरनं मला महत्त्वाचं काम म्हणजे हे किचनमध्ये जे डेली लागणारे कपडे आहेत मी ठेवत असते बास्केटमध्ये ना ऑर्गनायझरमध्ये आणि हँगरला अडकून, हे कपडे मला व्यवस्थित करायचे होते. हँगरचे कपडे मी खूप काढून घेतले होते आधीच, त्याच्यामुळे हँगरला कपडे खूप कमी होते. पण हे बास्केट आणि ऑर्गनायझर याच्यामध्ये कपड्यांचा खूप पसारा झालेला होता, म्हणजे न घालणारे कपडेसुद्धा खूप जास्त होऊन गेले होते आणि घालणारेसुद्धा कपडे <laughs> खूप जा अस्तव्यस्त होते आणि दिसत पण नव्हते, कधी कधी दिसत पण नाही आपल्याला घालायला लागते तेव्हा. तर म्हटलं आता जे घालायला लागणारे लागणारे कपडे आहेत ते व्यवस्थित ठेवावे आणि जे याच्यात घाला घालत नाही ते कपडे काढून ठेवावे. तर मुलांचे छोटे छोटे कपडे जे ते खूप खराब झाले होते, तर तेच मी आता इथे काढून घेणार आहे. मा आमचे वगैरे एवढे काही नव्हते, मुलांचे छोटे छोटे कपडे होते, तर तेच आता मी इथे येऊन काढून ठेवणार आहे. बाकीचा जो काही पसारा आहे घालायला लागत नाही कपड्यांचा किंवा फाट फाटले आहेत असे कपडे किंवा खूपच खराब झाले असे कपडे, ते सगळे काढून ठेवायचे होते मला. आणि मग चांगले कपडे जे आहेत ते आता वापरायला लागत आहेत असे कपडे मी फक्त ठेवणार होते. मुलांचे खूप कपडे आधी लागायचे, त्याच्यामुळे मला माझं काय झालं, शिवांशचे छोटे छोटे पॅन्ट्स वगैरे होते ना ते भरपूर आहेत अजूनही, कारण तर आत्ता त्याला एवढे पॅन्ट्स लागत नाही, पण आधी लहान असताना खूप लागायचे, त्याच्यामुळे घेऊन ठेवले होते आणि तेवढे काही खराब झाले नाही, त्याच्यामुळे ते पण आहे. आणि आता नवीन ड्रेसेस काढले तर मग त्याचे पण पॅन्ट्स असतात, म्हणून मग आता काय होते की जुने जे छोटे छोटे पॅन्ट होते ना तर तसेच वापर वापरत नाही आणि तसेच पडलेले असतात कपड्यांमध्ये. तर इथे मी माझं काम करत आहे, सोबतच अद्विक बघू शकता तुम्ही, एक टोपी काढत आहे, दुसरी टोपी घालत आहे, दुसरी टोपी घाल काढत आहे, तिसरी टोपी घालत आहे. एका वेळेस दोन दोन टोप्या तो एकावर एक घालतो बघा इथे. आणि हे सगळं मी बघत होते. खराब झालेले आहेत ते कपडे ना मी काय करते का पिशवीमध्ये भरते आणि बेडमध्ये ठेवून देत असते. तर तसेच आता इथले जे काही कपडे आहेत ते सगळे व्यवस्थित काढून ठेवते. काही कपडे कपाटातले होते मुलांचे, ते सुद्धा ठेवून दिले. आणि त्यानंतर जे आता घालायला लागणारे होते डेली वाले ते कपडे ते ऑर्गनायझरमध्ये आणि बास्केटमध्ये ठेवून देणार होते. आणि त्यानंतर जे लागत नाही कपडे ते वाले मग आता मला त्याच पिशवीमध्ये टाकून परत बेडमध्ये टाकून द्यायचे होते. तर इथे बघा अद्विक पण मस्त मस्त मला मदत करत आहे. शिवांश स्कूलमध्ये गेलेला होता. हा शनिवारचा व्हिडिओ तुम्हाला सांगितलं, त्याच्यामुळे शिवांश तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये सध्या तरी दिसणार नाही. तर इथे बघा अद्विकचं चालतं, मग त्याच्या भरपूर टोप्या आहेत, म्हणजे तर एक नाही दुसरी, दुसरी नाही तिसरी, तिसरी नाही चौथी असं तो ट्राय करतो. मी त्याच्या टोपी डोक्यातली एक टोपी काढली, परत त्याने दुसरी टोपी घातली, असा करतो. म्हणजे भरपूर खूप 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 मजा केली त्याने सुद्धा माझ्यासोबत. तर इथे जेवढे काही कपडे लागणारे होते ना ते सगळे मी बास्केटमध्ये आणि ऑर्गनायझरमध्ये आणून ठेवून दिले. आणि आता जे लागणारे नव्हते, खराब झालेले होते, ते ह्या पिशवीमध्ये भरून ठेवून देत आहे. आणि एक दिवस ह्या पिशवीमध्ये असणाऱ्या खराब झालेल्या कपड्यांची विल्हेवाट लावावी लागणार. असं तिथे बेडमध्ये मस्त दोन जागा आहे, बॉक्स आहेत, त्यामध्ये मला न लागणारं सामान जे आहे ते ठेवावं ठेवते मी. तर एक दिवस मला हा सोफा कम बेडसुद्धा क्लीन करायचा आहे. म्हणजे वरून तर नेहमी नेहमी मी साफ करत असते, पण आतमधूनसुद्धा चांगला डीप क्लीन करून घ्यायचा आहे एकदा. आणि जे खराब सामान आहे ना ते सुद्धा काढून फेकून द्यायचं आहे असो. तर आता सगळी आवरावर वगैरे झाली. आंघोळ करायच्या आधी ना घराला पोछा मारून घेत असते आणि पोछा मारून झाल्यानंतर घराची सगळी आवरे आवरावर क्लिनिंग वगैरे पूर्ण होते आणि एकदम साफ आणि क्लीन असं घर पोछा मारल्यानंतर दिसतं. तर माझं असं असतं सकाळचं, म्हणजे सगळे घरातले कामं आवरून घेते, स्वयंपाकापासून वगैरे सगळं होऊन जाते, आवरावर वगैरे करून घेते, त्यानंतर पोछा मारते, म्हणजे घर एकदम फ्रेश होऊन जातं आणि क्लीन होऊन जातं आणि त्यानंतर मग फ्रेश होते. तर इथे मी फ्रेश झाले. ब्लाऊज शिवायला टाकायचे होते. मुलचंदमधून मी बऱ्याच दिवसांच्या आधी दोन साड्या घेतल्या होत्या, त्यावरचे ब्लाऊज शिवायलाच टाकले नाही. तर मग आज माझ्या मैत्रिणीकडे पण जायचं होतं, कारण तर तिने घेतली होती वॉशिंग मशीन, तर तिचं दोन तीन दिवसापासून चाललेलं होतं कधी येत आहे घरी म्हणून. तर मग आता म्हटलं चला आता तिकडे पण जायचं आहे, सोबतच मग हे पण काम करावं. म्हणजे मी मुलचंदमधून साड्या घेतलेल्या होत्या, त्या बऱ्याच दिवस झाले तशाच पडलेल्या आहे. तर मला आता सध्या काम नाही आहे ब्लाऊज साड्यांचं, पण काही दिवसांमध्ये काही महिन्यांमध्ये काम पडेल म्हणून म्हटलं चला आता ना तिकडे चालले तर ब्लाऊज पण टाकावं. तर हे ब्लाऊज ना माझ्या ब ताईचं आहे, मोठ्या ताईचं. तर मग मला मला ते चांगलं फिट बसते फिटिंगला वगैरे आणि चांगलं शिवलेलं पण आहे, फिनिशिंग पण सुद्धा खूप मस्त आहे त्या ब्लाऊजची. म्हटलं त्याच ब्लाऊजचं आता माप द्यावं म्हणून मग आता ब्लाऊज आणि दोन साड्या हे सगळं मी घेऊन जात आहे तिकडे टेलरजवळ टाकायला. पण काय होते ना की जेव्हा मी जाते मैत्रिणीकडे पण जायचं होतं, पण त्याच्या आधी म्हटलं चला आपण हे ब्लाऊज वगैरे टाकून द्यावे टेलरकडे आणि त्यानंतर मग मैत्रिणीकडे जावं. तर जाता जाताच टेलरकडे गेले होते, पण टेलरचं दुकान बंद होतं, त्याच्यामुळे मग आता काय झालं, सरळ मला माझ्या मैत्रिणीच्या घरी जावं लागलं.
माझं तर काम झालं नाही, पण मग माझ्या मैत्रिणीने मला ज्या कामासाठी बोलवलं होतं मग आता तिच्यासाठी तरी उपयोगी पडली पाहिजे म्हणून मग आता मी माझ्या मैत्रिणीच्या घरी सरळ आले. इथे तुम्ही कॅमेऱ्याच्या समोर बघितलंच असणार, ही माझ्या मैत्रिणीची मुलगी होती आणि खूप क्यूट आहे, दोघीही खूप क्यूट आहे, मला दोघीजणी खूप आवडतात. तर माझ्या मैत्रिणीने घेतली हायर कंपनीची वॉशिंग मशीन. तर ह्या ही वॉशिंग मशीन अजून इन्स्टॉल झालेली नाही, कारण तर भाड्याच्या घरामध्ये बऱ्याच ठिकाणी वॉशिंग मशीनचं वगैरे कनेक्शन दिलेलं नसतं. मग आता घ्याय वस्तू घ्यायची म्हटली तर मग आपल्याला एकतर वॉशिंग मशीनचं कनेक्शन आधी काढून घ्यावं लागतं, त्यानंतर मग एक तर वॉशिंग मशीन घ्यावी लागते, नाहीतर मग आता वॉशिंग मशीन घेतल्यानंतर तरी ते कनेक्शन घ्यावं लागतं प्लंबरला वगैरे बोलवून. तर मग आता ते सग ते सगळं तिला करायचं होतं, पण त्याच्या आधी तिला काही वॉशिंग मशीनबद्दलची थोडीशी माहिती जाणून घ्यायची होती. माझ्याकडे वॉशिंग मशीन आहे, तुम्हाला माहीतच आहे, तिलाही माहीत आहे. त्याच्यामुळे तिला असं वाटत होतं की म्हणजे माझ्याकडून काही गोष्टी समजून घ्याव्या. माझ्याकडे टॉप लोड वॉशिंग मशीन आहे आणि तिने फ्रंट लोडची घेतली. आणि तिने वॉशिंग मशीन घ्यायच्या आधी मला विचारलंसुद्धा होतं की कुठली घेऊ, टॉप लोडची घेऊ की फ्रंट लोडची घेऊ. तर मी तिला फ फ्रंट लोडची घे घ्यायला सांगितलं होतं, कारण तर जेव्हा मी टॉप लोडची वॉशिंग मशीन घेतली होती तेव्हा बऱ्याच कमेंट मला आल्या होत्या की ताई फ्रंट लोडची वॉशिंग मशीन घ्यायला पाहिजे होती, कपडे चांगले निघतात, अशा भरपूर कमेंट आल्या होत्या. त्याच्यामुळे मग माझ्या मैत्रिणीने जेव्हा मला विचारलं नाही तेव्हा मग मी तिला फ्रंट लोडची घ्यायला सांगितली होती. आणि त्यानंतर तिनेसुद्धा ती तिच्या ओळखीतल्या लोकांना विचारलं ज्यांच्याकडे वॉशिंग मशीन आहे, त्यांनीसुद्धा फ्रंट लोडची सांगितली. त्याच्यामुळे मग फ्रंट लोडचीच तिने घेतली. तर इथे हायर कंपनीची तिने वॉशिंग मशीन घेतली, सात के जीची आहे आणि खूप छान कलर आहे, जवळजवळ माझ्याच वॉशिंग मशीनच्या कलरसारखा कलर आहे, खूप छान कलर आहे. असो, तर इथे मी काही गोष्टी तिला समजावून सांगितल्या वॉशिंग मशीनच्या आणि त्यानंतर मग मी घरी आले. तर भाड्याच्या घरामध्ये ना असे प्रॉब्लेम येतात, काही आपल्याला नवीन काही वस्तू घ्यायच्या असल्या तर मग काही कनेक्शन वगैरे नसतं, तर मग आपल्याला घ्याय घे घेतल्यानंतर प्रॉब्लेम येते. तर घ्यायच्या आधी जरा विचार करूनच घ्यायला पाहिजे <laughs> असं मला वाटते. मी विचार केला नव्हता आणि माझ्या मैत्रिणीसुद्धा विचार केला नाही घ्यायच्या आधी. पण आता काय थोडंसं थोडासा त्रास आहे प्लंबरला वगैरे बोलवून ते सगळं करून घ्यायचं, पण होईल सगळं नीट. माझं पण व्यवस्थित झालं, तिचं पण व्यवस्थित होईल, हो असू दे. तर ब्लाऊज शिवायला टाकायला गेले होते, ब्लाऊज तर शिवायला टाकले नाही, कारण तर शॉप बंद होतं त्याच्यामुळे. तर परत त्या साड्या घेऊन याव्या लागल्या वापस आणि जरा चुरगडल्यासारख्या झाल्या होत्या, तर व्यवस्थित घड्या करून ठेवायच्या होत्या. इथे बघू शकता साडीचं जे का प्लास्टिक आहे ते अद्विकनी डोक्यामध्ये घातलं टोपीसारखं आणि जरा खेळत होता. खूप म न असं वेगळं वाटते मुलं जेव्हा स्वतःच्या मनाने असे काहीतरी कामं करतात <laughs> तेव्हा. असो, तर साड्या वगैरे व्यवस्थित घड्या करून ठेवल्या आणि त्यानंतर त्या कपाटात ठेवून दिल्या. माझ्या मैत्रिणीने मी गेले तेव्हा मला ज्वारी दिली, दोन पिशव्यांमध्ये दिली होती ज्वारी आणि एवढं कोणी करत नाही, एकदम ती गावरानी आहे ज्वारी, गावाकडची आहे. तिचे वडील शेतामध्ये काम करतात, म्हणजे त्यांच्याकडे शेती आहे, तर शेतामधली ती ज्वारी होती आणि खूप आग्रह केला होता ती ज्वारी घेऊन जायला आणि बऱ्याच दिवसापासून तिचा फोन त्याच्यासाठी होता की ज्वारी घेऊन जा, ज्वारी घेऊन जा. तर मग आज न गेलेच होते तर ज्वारीसुद्धा दिली, भरपूर ज्वारी दिली. ती आता मला भर भरपूर दिवस पुरेल.
घरी आल्या आल्या आधी ज्वारी तर ठेवून दिली, कपडेसुद्धा ठेवून दिले, म्हणजे साड्या जे ब्लाऊज शिवायला टाकणार होते त्या साड्या ठेवून दिल्या. त्यानंतरनं लगेच इथे कपडे वॉशिंग मशीनला लावून दिले. जायच्या आधी वॉशिंग मशीनला कपडे लावले असते ना तर दोन तास मला घरीच थांबावं लागलं असतं. आणि त्या दोन तासामध्ये मी माझ्या मैत्रिणीकडे जाऊन आले आणि येता येता शिवांशलासुद्धा सोबतच घेऊन आले होते स्कूलमधून. आणि आल्यानंतर मग इथे फ्रेश वगैरे झाल्यानंतर इथे जेवण करायला बसलो. तर अद्विकची रडारड चालू होती मोबाईलसाठी. मोबाईल बघताना त्याला जेवायला पाहिजे म्हणून, तर मोबाईल पाहिजे होता त्याला, तर तो रडत होता. जेवण वगैरे करून झालं, मुलांना मस्त झोपवलं आणि त्यानंतर झाली होती संध्याकाळच. कारण तर मी मैत्रिणीकडून आल्यानंतर वॉशिंग मशीनला कपडे लावले होते, तर दोन तास लागत होते तिला. दोन वाजता लावले, दोन सव्वा दोनला लावले होते वॉशिंग मशीनला कपडे, तर मग ते चार साडेचारच्या दरम्यानच धुवून झाले होते. आणि तेवढ्यातनं मस्त पावसाला सुरुवात पण झाली होती. तर आता काही कपडे पाहिजे तसे सुकणारे नव्हते. असो, सकाळी मस्त ऊन पडली होती तर वाटलं की दिवसभर ऊन राहणार, पण संध्याकाळी पावसाला सुरुवात झाली. इथे संध्याकाळची मी माझ्यासाठी चहा ठेवली. शिवांशचा होमवर्क बाकी होता तर इथे होमवर्कसुद्धा करायला घेतला. मी शिवांशला ट्युशन वगैरे लावली नाही, घरीच स्वतःच होमवर्क घेते. चला भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.